तुम्ही तुमच्या हातात काळा धागा बांधला आहे किंवा तुम्हाला KaaleKapde, काळी घडी घालायला खूप आवडते? जर तुम्ही फॅशन म्हणून किंवा वाईट नजरेपासून वाचण्यासाठी हा रंग वापरत असाल तर क्षणभर थांबा. हा रंग तुमच्यासाठी संरक्षक कवच आहे की तुमच्या आयुष्याला काळीमा फासणारा काळ ठरू शकतो, हे ज्योतिषशास्त्र काय सांगते ते ऐका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी लाईफ चेंजर ठरू शकतो, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. काळा रंग हा केवळ फॅशन नाहीये, तो थेट शक्तिशाली ShaniDev आशी जोडलेला आहे. शनी हा न्याय आणि कर्माचा दाता आहे. ज्यांच्या कुंडलीत शनी मजबूत आणि शुभ असतो, त्यांनाच हा रंग स्थिरता आणि मानसिक शांती देतो. म्हणूनच अनेक लोक नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी काळा धागा वापरतात. पण इथेच खरी समस्या आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन राशींसाठी काळा रंग अत्यंत अशुभ मानला जातो. ती राशी आहे मेष आणि वृश्चिक. या दोन्ही राशींचा स्वामीग्रह आहे मंगळ आणि मंगळ व शनी हे एकमेकांचे परमशत्रू मानले जातात. जेव्हा मेष किंवा वृश्चिक राशीचे लोक वारंवार काळ्या रंगाचा वापर करतात, तेव्हा या दोन शक्तिशाली ग्रहांच्या शत्रुत्वाचा थेट नकारात्मक परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. अशा व्यक्तींना करिअरमध्ये सतत अडथळे येतात, केलेले काम बिघडते, कौटुंबिक वाद आणि मानसिक तणाव अचानक वाढू लागतो, त्यांचे आरोग्य बिघडते आणि नशिबाची साथ मिळत नाही. तुमच्या राशीत मंगळ आहे, मग शनीचा रंग वापरून स्वतःचेच नुकसान का करून घेताय? तुम्हाला ज्योतिषशास्त्राची अशी गुप्त माहिती सतत मिळवायची असेल तर आत्ताच सबस्क्राईब बटन दाबा. जर तुमची राशी मेष किंवा वृश्चिक असेल तर लगेच काळा धागा, घडी किंवा कपडे वापरणे थांबवा. त्याऐवजी तुम्ही मंगळ ग्रहाचे शुभ रंग जसे की लाल किंवा पिवळा वापरू शकता. हा महत्त्वाचा नियम माहीत नसेल तर आयुष्यात मोठी किंमत मोजावी लागते. तुम्ही कोणत्या राशीचे आहात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.